सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव तालुक्यातील जेऊर पाटोदा येथील पंचावन्न वर्षीय police पाटील हरिभाऊ सयाजी केकान यांच्या घरी चोरी झाली असून चोरट्याने घरात प्रवेश करत एक लाख रुपयांची रोकड लंपास केली आहे. सदरची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. police पाटलांच्याच घरात चोरी झाल्यानं सर्वत्र चर्चेला उधाण आलंय. सदरचं सविस्तर वृत्त असं की कोपरगाव तालुक्यातील जेऊर पाटोदा येथील पंचावन्न वर्षीय police पाटील हरिभाऊ सयाजी केकान हे आज दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी पहाटे साडेतीन वाजेच्या सुमारास बाहेरगावी कामानिमित्ताने जाणार असल्याने ते घराबाहेर गेले असता चोरट्यांनी घराचा दरवाजा उघडा असल्याचा फायदा घेत घरात प्रवेश करून घरातील पॅन्टच्या खिशातील साठ हजार रुपये व तसेच शोकेशमध्ये ठेवलेली चाळीस हजारांची अशी एकूण एक लाख रुपयांची रोख कॅश लंपास केली आहे. सदर चोर चोरी करताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. चोरी झाल्याची गोष्ट केकान यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी शहर police ठाण्यात धाव घेत अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. शहर पोलिसांनी केकान यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरोधात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे पाच अ प्रमाणे गुन्हा दाखल केला असून सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे सदर चोरांचा शोध police निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Kishor Jadhav हे घेत आहेत. Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon. फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी एसी हॉल, चिल्ड्रन पार्क आणि बरेच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके.